पाहणी करायला आलो होतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, एका प्लॉटमध्ये आलो होतो. तर अ, प्लॉटचे मालक अ, श्री विजयराज गुंडा आहेत, त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. आणि इकडे सचिन गुंडा आहेत.
नमस्कार.
दोघांनी दोघांनी मिळून केळीची बाग अतिशय छान अशा पद्धतीनं त्यांनी आणलेली आहे. तर अ, केळीमध्ये बऱ्यापैकी सध्या वेन चालू आहे, तर आपण त्यासंबंधी विचारूया की बाबा सर, अ, म्हणजे आता वेन तर चालू झालेले आहे, कमळ आणखी तुम्ही काय मोडलेले दिसत नाहीत मला.
नाही,
तर अ, ज्यावेळेस वेन चालू होते त्यावेळेस याची काय साफसफाई वगैरे काय करावी लागते किंवा घडाची काय काळजी घ्यावी लागते का?
घडाला डास चावणे म्हणून हे वेण चालू झाल्यापूर्वी असे पानं काढणार, पानं कापून काढायला लागतात.
बघू, ही जी पान लागते ती ती पूर्णपणे काढून टाका. याचं काय एखादं पान मोडलं ही पिवळं पडत नाही, त्याचं पाणी रिटर्न जाते, त्याचं काय अडचण नाही. मोडलं तर ते पान पूर्ण मोडून टाका. त्या घडाला आपण किती पाणी येते मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा फण्या येते. तेरा फण्या आपल्या बुंद्याची साईज तुम्ही बघा. म्हणजे हे का दाखवतोय तर बुंद्याच्या साईज वरून आपण घड किती ठेवायचं हे ठरवलं जातंय. मग आता हे आपल्या तेरा फणी येते. आता तुम्हाला दाखवतोय, ही फणी मोडून टाकायची. का मोडायची? बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या मागच्या वेळेस जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये की ही फणी का मोडताय तुम्ही, ह्याच्यामध्ये तर सगळी मोठी केळ आहेत. तर काय होतंय, ह्या फणीला एकदम खालच्या कडेला असल्यामुळे जीवनसत्व येत नाही. ते सगळे म्हणजे जे आपण औषध टाकतो ते इथपर्यंत येते, इथून खाली कमी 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 होते. ही जी फणी ही पूर्ण फुगत नाही, हिला अन्नद्रव्य तर जाते, ते औषध जाते सगळे आपण सोडले, पण फुगत नाही पूर्ण. त्यामुळे आपण काय करतोय, आणि ह्या फणीमध्ये लहान पण केळ आहेत एक दोन, हिला काय करा, वरती करा, खाली प्रेस करा, पूर्ण फणी निघून जाईल.
वरती करा,
कमी केळ आहेत म्हणून काढली नाही. तुम्ही बघा दोन चार सहा आठ दहा बारा पंधरा केळ आहेत ह्या फणीमध्ये, तुम्ही बघू शकताय. कशामुळे काढायचा हिला, तर ही वाढणार नाही फणी. हे काढून टाका आणि ही एक केळ ठेवा. ते ठेवण्याचं कारण काय फक्त हे केळ, तर जर आपण ह्या ज्यावेळेस हा दांडा मोडल, इथून कमळ मोडल, हा थोडं अंतर खाली ठेवा, ही ज्यावेळेस सडत येईल खालनं तर ती इथं येऊन थांबल, कारण इथं केळ आहे आपलं, इथून वर जाणार नाही.
ह्याच्यापासून खाली ठेवायचा.
ही एकदम मस्त नियोजन होते. आणि घडाला ओढून बांधा. ज्या वेळेस आपण कमळ मोडल त्या त्या दिवसापासून केळीच्या घडाची फुगायची प्रोसिजर सुरू होते, तोपर्यंत घड फुगत नाही. जोपर्यंत कमळ आहे तोपर्यंत घड फुगत नाही.
बरं, काय काय शेतकरी बांधवांमध्ये काय आहे संभ्रम आहे की आता समजा एक अ, दहा केळीच्या रोपाची वेन झाली तर अ, दहा कमळ मोडू द्या की बाबा एक तीनशे चारशे कमळ मोडावे?
हा, दहा कधीच मोडू नका. काय होईल, तुम्ही जर
कमीत कमी दोनशे ते अडीचशे तर मोडा पहिले एका टायमिंगला.
पाहिजे काय होतंय, तुम्ही जर दहा कमळ मोडले तर त्यामुळे ती दहा झाडाचीच वाढ सुरू होईल. त्या ते जी दहा झाडं येते, ती जी दहा झाडं येते त्यांचीच प्रोसिजर फुगायची सुरू होईल. बाकीच्या झाडांना फुगायची प्रोसिजर सुरू होणार नाही. आणि काय होणार, तुमची गाडी भरणार नाही, व्यापारी येणार म्हणणार दहा झाडं फुगले ती गाडी भरणार नाही. काय करा तुम्ही तीनशे झाडाची वाट बघा, अडीचशे तीनशे, हीच घड फुगत नाही. आता तुम्ही बघू शकता इथे तर
आपल्या सुद्धा बागेमध्ये खूप झाडांचे असे कमळ जमिनीला टेकाय आलेले आहेत, बघू शकताय आपण, मोडलेले नाहीत आपण,
हे बघा,
हे पाहू शकताय.
हे बघा शेतकरी बांधवांनो, बरोबर आहे.
तर यांनी अजिबात कमळ मोडलेलं नाही, त्यांनी कमळ आहे असं ठेवलेलं आहे.
जवळपास येऊ शकता आपण पुढं.
तुम्ही इथं बघू शकता, इथं सुद्धा बऱ्यापैकी कमळ त्यांनी आहे असंच ठेवलेलं आहे.
इथे आहे.
समोर बघू शकता, हे पहा, इथं सध्या वेन झाले.
जवळपास तीन ते
हे बघा, इथं सुद्धा कमळ अजिबात मोडलेलं दिसत नाही यांनी. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी ज्या मगाशी आवर्जून उल्लेख केला की जोपर्यंत कमळ मोडत नाही तोपर्यंत घड फुगायची प्रोसेस चालू होत नाही. तर तुम्ही बघू शकता, घड अजिबात फुगलेला दिसत नाही शेतकरी बांधवांना.
हे बघा, फुगलेलं नाही.
तर एकदम रास्त माहिती आहे. तर अंदाजे तीनशे ते साडेतीनशे कमळ ॲट ए टाईम मोडायची.
साडेतीनशे जर तुम्ही घड मोडले तर सरासरी वजन भरतं पस्तीस किलो, तीस ते पस्तीस किलो. साडेनऊ ते दहा टन गाडीचा माल लागतो. बरोबर नऊ टनाची गाडी असते. आपण हार्वेस्टिंग बॉक्स पॅकिंगला माल पाठवणार आहे, नऊ टनाची गाडी असते. तीनशे ते साडेतीनशे घड मोडा, तीस ते पस्तीस किलो वजन धरा, बरोबर साडेनऊ टन तुमचा माल निघतो, साडेनऊ ते दहा टन. व्यापारी नाही म्हणूच शकत नाही, तीनशे साठ घड बरोबर गाडी भरते.
याला मच्छर सुद्धा चावलं नाही.
आपण आणखीन मच्छर चालू नाही, नियोजन पण तसंच आहे. आता बघू शकता, हे मोडलं नाही का मोडलं नाही, हे मोडणार आपण, इथून मोडणार आणि हे ओढून बांधणार असं. त्यामुळे ह्या झाडाचा जो खोड आहे त्याच्यावर पण ताण येत नाही. काय होतं, हा घड लांब जसं जसं ह्याचं वजन वाढेल तसं तसं हा खाली येतोय. एवढी दोरी काढणार आपण, त्याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया, तो पण तुम्ही बघू शकताय बळीराजा आणि युवा शेतकरी या युट्यूब चॅनलवर. इथं ओढून बांधलं तर घड पण पडणार नाही इकडच्या साईडला, आणि झाडावर कसलाही ताण येत नाही खोडावर,
पूर्ण झाडावर ताण येतो ना.
याच्यामुळे पूर्ण झाडावर ताण येणार.
तर ज्यावेळेस कमळ बाहेर पडत होतं त्यावेळेस तुम्ही काय त्याला फ्रूट केअर ट्रीटमेंट वगैरे काय केले का?
हो, आपण बर्ड इंजेक्शन त्याला दिलेलं आहे आणि डास चावू नये म्हणून त्याच्यावर आपण फवारणी पण केलेली आहे, खाली पण घेतलेली आणि झाडावर पण घेतलेली.
आणि केळीचा असा वादा म्हणजे केळी लांब होण्यासाठी, वादा लांबण्यासाठी काय परत फवारणी केली का?
हो, घेतलेली. एक हात घेतलेला आहे जेचा वादा लांबण्यासाठी, फुगण्यासाठी नाही घेतला, कारण आपल्याला फक्त वादा लांबवायचा. आता आपण फण्या मोडलेल्या नाही तर कमळ मोडलेला नाही, त्यामुळं फक्त आपल्याला वादा लांबवायचा आहे. वादा लांबवण्यासाठी कवळाच घड पाहिजे, निबर असेल तर त्याचा वादा लांबवायला लय त्रास होतो. त्यामुळं कवळा जोपर्यंत घड आहे, ही कवळा आहे आणखी, तोपर्यंत आपण जेचा एक हात घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही वादा पण बघू शकता, ही लांबायला सुरुवात झालेली आहे वाद्याची.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपणाला अतिशय म्हणजे सगळ्यात महत्त्वाची उपयोग, कारण काय आहे, बाकी सगळीकडं जर बघितलं तुम्ही द्राक्ष बागायतदार असो किंवा डाळिंब बागायतदार असो, तर तिथं काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस डाळिंब कळी फोडून डाळिंब ज्यावेळेस बाहेर येतं त्यावेळेस त्याचं फ्रूट केअर ट्रीटमेंट चालू करतील. परंतु एकमेव केळी बागायतदार शेतकरी असा आहे की आपण काय करतो, केळीची वेन चालू असतो, कमळ बाहेर असतो, एकदम जोरात त्याला खत पाणी औषध सगळ्या गोष्टीची काळजी घेतो आणि ज्यावेळेस काळजी घ्यायची गरज असते त्यावेळेस आपण पाठीमागं पडतो.
त्यावेळेस त्याची काय हा
तर यांनी असं होऊ न देता एकदम व्यवस्थित अशा पद्धतीचं नियोजन केलं, बर्ड इंजेक्शन घेतलं, नंतर मच्छरचे एक हात घेतला आणि वादा लांबण्यासाठी जीचा एक हात घेतला, त्यामुळे त्याचा रिझल्ट आपल्या समोरच आहे.
तर अ, धन्यवाद सर.
धन्यवाद, तुम्ही आला, एकदम मस्त वाटला. शेतकरी मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय अडचण आली?
काय अडचण आली तर कमेंट करा. डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला नंबर भेटेल, मेल भेटेल, त्याच्यावर शंभर टक्के कॉल करा. शंभर टक्के तुम्हाला माहिती हवी ती दिली जाईल.